लाडक्या बहीण योजनेवरून राऊतांनी सरकारवर टीका केली. Ladki Bahin Yojana ही निवडणुकीपुरतीच आहे. 2 महिने बहिणींच्या खात्यात पैसे टाकून पळून जातील, मात्र लाडक्या बहिणीची काळजी Mahavikas Aghadi सरकार आल्यावर घेईल असं राऊतांनी म्हटलंय. तर माझी बदनामी सुरू असून लाडकी बहीण योजनेसाठी पैसे नाहीत हे धादांत खोटं असल्याचं स्पष्टीकरण अजित पवारांनी दिलं. तर लाडकी बहीण योजनेवर आता संजय राऊतांनी सरकारवर टीका केली. Ladki Bahin Yojana ही निवडणुकीपुरतीच असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र लाडक्या बहिणीची काळजी Mahavikas Aghadi सरकार आल्यावरच घेईल असं राऊतांनी म्हटलं. तर माझी बदनामी सुरू असून लाडकी बहीण योजनेसाठी पैसे नाहीत हे धादांत खोटं असल्याचं स्पष्टीकरण अजित पवारांनी दिलं.
निवडणुकीचे 2 महिने आहेत, त्यानंतर लाडक्या बहिणीला काही मिळणार नाही. त्या लाडक्या बहिणींची काळजी महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्र्यांनाच घ्यावी लागणार आहे. एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील, हे यांना लाडक्या बहिणीचा जो उमाळा आलेला आहे हा निवडणुकीपुरता आला आहे. 2 महिने त्यांच्या खात्यात पैसे टाकतील, maharashtra कर्जाचा डोंगर करतील आणि मग त्यानंतर हे पळून जातील.
मी अर्थमंत्री, मी आज 10वा अर्थसंकल्प सादर केला आहे. अनेक वर्ष काम करणारा मी महाविकास आघाडीमध्ये पण काम केलेलं आहे, मी Mahayuti मध्ये पण काम केलेलं आहे. काम करत असताना माझी काही कामाची पद्धत आहे. प्रशासन व्यवस्थित कसं चालेल, कुणावर अन्याय कसा होणार नाही, ही खबरदारी मी घेत असतो. तरी देखील त्याच्यात 2 दिवस माझी बदनामी केली गेली की बाबा अर्थ विभागाच्या असं मत होतं तरी ही योजना दिली, फंड्स नाही. धादांत खोटी बातमी. त्यामध्ये मी सांगितलं, अरे बाबांनो, मी 35,000 कोटीची तरतूद केलेली आहे.
Zee 24 taas.